The Daily Update News.
कामगाराच्या प्रश्नांवर प्रशासनाचे वेळकाढू धोरण, संघटना आक्रमक, सोमवारपासून आमरण उपोषणाचा इशारा. विभागातील कामगारांचे प्रश्न सोडवण्याचे लेखी आश्वासन प्रशासनाने दिले होते. काही प्रश्नाची सोडवणूक करून अनेक महत्त्वाच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करून प्रशासन वेळकाढू धोरण राबवत आहे. यात महामंडळाचे आर्थिक नुकसान होत आहे. यामुळे कामगार संघटना आक्रमक झाली असून कामगार प्रश्नांवर सोमवारपासून बेमुदत उपोषणाचा इशारा दिलेला आहे. यवतमाळ विभागात एसटी कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. कामगार संघटनाने हे मुद्दे प्रशासनाच्या निदर्शनास आणले होते. प्रशासनाने हे प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले होते. यामुळे संघटनेने त्यावेळी उपोषण स्थगित केले होते. परंतु यातील अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. याशिवाय इतर ज्वलंत प्रश्नांकडे प्रशासनाची डोळेझाक करीत असल्याचा आरोप कामगार संघटनेचा आहे. याच मुद्द्यावर प्रशासन आणि संघटनेची शुक्रवारी तारीख 9 रोजी बैठक झाली. बैठकीत चर्चा विस्कटल्याने महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटना सोमवार तारीख 12 पासून बेमुदत उपोषणावर ठाम आहे. यात रोजंदारीवर असलेल्या चालक कम वाहकांना समय वेतन श्रेणीचे आदेश काढावे, प्रोत्साहन भत्ता काढावा, तसेच भत्ता न काढणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. चालक वाहक तसेच यांत्रिक विश्रांतीगृह सुस्थित करून सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. रात्र वस्तीत जाणाऱ्या चालक वाहकांना विश्रांती गृहाची सोय देण्यात यावी. संघटनेने प्रशासनाला नियमाचा भंग होत असल्याच्या बाबी लक्षात आणून दिल्यानंतरही कारवाई होत नसल्याने मनमानी वाढत चाललेली आहे. त्यामुळे दिलेल्या अधिकाराचा दुरुपयोग करून शिस्त आणि आवेदन कार्यपद्धतीचा भंग करून द्वेषभावनेतून आकसबुद्धीतून कर्मचाऱ्यांना टार्गेट करून दहशत पसरवण्याचा काम काही ठिकाणी होत आहे. यात वणी आगाराचा समावेश असून चालकांना प्रलंबित करण्याचे आदेश आहे. ते निलंबन तात्काळ रद्द करून प्रकरण दप्तरी दाखल करण्यात यावे. या प्रकरणाची तातडीने चौकशी करावी. यासह अनेक प्रश्नांवर कामगार संघटनेने बेमुदत उपोषणाचे नोटीस एसटी प्रशासनाला महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेचे विभागीय सचिव राहुल धार्मिक यांनी दिले आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.